हॅलो, नमस्कार. मी महाराष्ट्राची लेक पूनम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मी म्हटल्याप्रमाणे मी आठवड्या बाजारामध्ये माझा मटकीचा व्यवसाय आहे. तर मोडाची मटकी आणि हुलगे, हरभरे, अद्रक, लसूण असं सेल करते. तर तुम्हाला नक्कीच आज मी बाजारला निघालेले आहे, तर बाजारचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा, स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. आणि प्लीज प्लीज ताईंनो आणि दादांनो, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सपोर्ट करा एका महाराष्ट्राच्या लेकीला. आणि तुम्हाला गावाकडच्या बाजारात नक्कीच बघायला आवडेल. तर मी गेल्यावरती तुम्हाला बाजारचा व्हिडिओ नक्की दाखवायचा प्रयत्न करेन वेळात वेळ काढून. तर चला माझ्याबरोबर मग. किती छान असं सुंदर निसर्गाचं रूप दिसतंय. रोडच्या कडेने सुंदरशी अशी झाडी वगैरे. कोण कोणाच्या मामाच्या गावाला चाललंय, कोण कोणा कामानिमित्त टू व्हीलरवरती चाललंय. इकडं अशी नारळाची झाडी वगैरे. तर नवीन गावाची नवीनशी सफर अशी बघायला मिळते. तर म्हटलं तुम्हाला दाखवाव थोड्याशा गमती जमती. इकडं ऊसाचा टॅलर उभा आहे, पुढून एक गाडी ती असं सुंदर. आम्ही बराच वेळ झालो बाजारात पोचलेलो आहे. आता पार वाजलेले आहे 6:30. आणि इकडे बघू शकता, हा आहे गावचा बाजार. आणि आमचे हे गेले होते बाहेर, म्हणून चाचा बसलेले आहेत मला मदतीसाठी. अद्रक विकू लागत आहे. हा, ती काय म्हणती बघा.
हा, अलैकुम सलाम.
अरे बापरे. आणि हे आलेले आहेत आमचे, बाहेर गेले होते. आता चाचा चालले, चाचांनी थोडीशी मला मदत केली.
मदत केली.
मग तुम्हाला काय दिलं सांगितलं नाही तुम्ही.
मटके.
हा, असं सांगायचं. तर असा गावाकडचा बाजार आहे बर का. गाजर आता संक्रांतीमुळे गाजर, वांगी, वाटाणा हे खूप महाग आहे. विकलं, विकलं, विकलं की आम्ही. चाचा जा रहे अपने घर को.
जा रहे.
खाना पकाने का है चाचा को, है ना? खाना पकाने का है ना? आमचं दुकान आहे ह्या मंदिराच्या पायरीला, इकडं बघू शकता. आणि जराशी थंडी वाजली म्हणून मी जर्किंग घातलेलं आहे. आणि इकडे बघा आपली मटकी, ही मटकी आहे आणि हा आहे फुलगा. तर तुम्ही बघू शकता. तर असं थोड्या वेळाने मी हे या दुकानावरती आले की तुम्हाला थोडासा बाजार दाखवण्याचा प्रयत्न करेन.